आम आदमी पार्टी गुजरातमधील विजयानंतर राष्ट्रीय पक्ष झाला आहे. पक्षाने महाराष्ट्रामध्ये संघटन मजबूतीसाठी मजबूत पावले उचलीत प्रत्येक जिल्हा व शहर कार्यकारिणी घोषित करण्यासाठी पाऊल उचलले आहे. या संदर्भामध्ये अमरावती येथे सुभाष गोहत्रे यांची नियुक्ती अमरावती जिल्हाध्यक्ष म्हणून करण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यातील शहर व ग्रामीण भागातील कार्यकारिणी लवकर घोषित करण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट मनीष मोडक, राज्य संघटन सचिव, आम आदमी पक्ष यांनी अमरावती येथील प्रत्येक महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत संपूर्ण ताकदीनिशी नवनियुक्त जिल्हाध्यक्ष सुभाष गोहत्रे यांच्या नेतृत्वामध्ये तसंच महाराष्ट्राचे प्रभारी गोपाल इटालिया यांच्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण ताकद लावून लढणार असल्याची माहिती दिली. पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा या सर्व जागांवर मजबूत उमेदवार कार्यकर्त्यांच्या माध्यमातून उभे करणार असून राज्यातील प्रत्येक निवडणूक एक राष्ट्रीय पक्ष म्हणून लढणार आहे. त्यासाठी पक्षाने मजबूत संघटन बांधणी सुरू केली आहे. अनेक मान्यवर पक्षाच्या संपर्कात असून पक्षाच्या तत्वांशी मान्यता ठेवणारे अनेक समाजसेवक मोठ्या प्रमाणात पक्षांमध्ये प्रवेश करत आहे, अशी माहिती ॲडव्होकेट मनीष मोडक यांनी पत्रपरिषदेमध्ये दिली. आम आदमी पक्ष अमरावती यांच्या कार्यकर्त्यांची संघटन बांधणी संदर्भामध्ये सुभाष गोहत्रे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या पत्रपरिषदेला ॲडव्होकेट मनीष मोडक, जिल्हाध्यक्ष सुभाष गोहत्रे, शहराध्यक्ष डॉक्टर पंकज कावरे, युवा आघाडी अध्यक्ष नागेश लोणारे, संघटन मंत्री डॉक्टर प्रवीण बारंगे, जिल्हाध्यक्ष युवा नितीन मोहिते, शेतकरी जिल्हाध्यक्ष अमर पेठे, सचिव प्रवीण काकड, कोषाध्यक्ष गोपाल तराळे, महेश देशमुख, महिला संघटन मंत्री रेखा हजारे, उपाध्यक्ष नईम शेख, सोशल मीडिया प्रमुख ऋषिकेश झासकर, उपाध्यक्ष डॉक्टर भारती जाधव, राजश्री बारंगे, भाग्यश्री उमकराव, धीरज उके, सय्यद मुश्रीफ, वसीम खान, हरिद्वार बोके, जानराव राऊत, अमोल तायडे, पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.